Nagpur जिल्ह्यातील Kamptee पंचायत समितीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून मतदान जनजागृती केली. आगामी लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी Kamptee पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप गायगोले यांच्या मार्गदर्शनात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मतदान जनजागृती रॅली काढली. ठिकठिकाणी पथनाट्य सादर करत मतदानाविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळी महसूल विभागीय अधिकारी सचिन गोसावी, Kampteeचे तहसीलदार गणेश जगदाळे, Kamptee नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संदीप बोरकर आदींनी पथनाट्य सादर केलं. तर विविध मार्गांनी मार्गस्थ होत पंचायत समिती कार्यालयात रॅलीचं समापन करण्यात आलं.
करना ही होगा. लोकशाही मजबूत करना ही होगा, करना ही होगा.
सभेत गेलो, आपण ग्रामसभेत गेलो तर आपण आपली मते मांडू शकतो, आपल्या समस्या दूर करू शकतो. आपलं मत अमूल्य आहे.
अजूनही आपल्या कर्तव्याची कुठेही जाणीव आहे असं काही दिसत नाही आहे.
Vote one value, one man one vote, one.
मतदारांचे पद्धतशीर शिक्षण आणि निवडणूक सहभाग कार्यक्रम, याला आपण स्वीप ॲक्टिव्हिटी म्हणतो, nagpur जिल्ह्यामध्ये यशस्वीरित्या राबवण्याच्या दृष्टीने विविध उपक्रमाचे नियोजन करण्याचे कामी मान्य सौम्य शर्मा, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद nagpur, ह्या ह्या स्वीप कार्यक्रमाच्या nagpur जिल्ह्याच्या नोडल अधिकारी असून त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही तालुका स्तरावर स्वीप ॲक्टिव्हिटी कार्यक्रम राबवण्यासोबत घेऊन तिथे आपण पथनाट्य, रॅली आणि विविध कार्यक्रम घेऊन आपण मतदारांचा उत्साह वाढवला आहे.